हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर तेहतीस Header, Footer आणि WordArt पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा Video. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Header, Footer, WordArtचा उपयोग करायचा कसा ते बघूया. त्यासाठी काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंट ओपन करूया. पॉवर पॉईंटमध्ये काय करणार आपण, ब्लँक प्रेझेंटेशन सिलेक्ट करून घेणार. यामध्ये इन्सर्ट मेनूमधील टेक्स्ट ग्रुप आहे, तर हे सिम्बॉल्स आणि मीडिया ग्रुप आहे तो आपल्याला आज पाहायचा आहे. पहिल्यांदा येतो टेक्स्ट बॉक्स. याचा उपयोग काय होतो तर टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून घेण्यासाठी केला जातो. जसं की त्याच्यावर क्लिक करायचं आणि मला जिथं हवा तिथं माऊसची लेफ्ट की दाबून धरायची आणि जेवढा मला मोठा हवा असेल तेवढा सिलेक्ट करून घ्यायचा आणि लेफ्टची लेफ्ट की काय करायची, माऊसची सोडायची. तिथं काय होतो, तो टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट होतो. त्यामध्ये आपल्याला हवं ते आपण टाईप करू शकतो. जसं की मी नाव टाईप केली, मला हवं ते मी काय करू शकतो, टाईप इथं करू शकतो. हा टेक्स्ट बॉक्स आहे तो चार बाणाचा जो माऊस पॉइंटर आहे ह्याला काय बोलतो आपण, मूव्ह पॉइंटर. यांना आपण आपल्याला हवा देतो तो काय करू शकतो, आपण घेऊन जाऊ शकतो. ह्या ॲरो जे इथं येत आहेत बघा, हे Symbol येतात चौकोन कोपऱ्यात गोलच्या इथं दोन टोकी बाण येतोय, ह्यानं काय करू शकतो, त्याची साईज आपण बारीक मोठी करू शकतो. इथून काय करू शकतो, तो रोटेट पाहिजे असं आपल्याला तेवढा करू शकतो. त्यानंतर त्याचा हा फॉर्मॅट ग्रुप येतो की जो फॉर्मॅटिंग आपल्याला करायचं असेल टेक्स्ट बॉक्स, याचा उपयोग करून इथून फॉर्मॅटिंग करू शकतो. कलर, आउटलाईन, अलाइनमेंट किंवा हाईट, विड्थ इथून चेंज करू शकतो. त्यात येतो Header आणि Footer. आपण जे प्रेझेंटेशनचे प्रेझेंटेशन आहे आपल्याला, इथं मी अजून काय करतो, एक दोन तीन स्लाईड घेतो. इथं स्लाईड घेतलेले आहेत. आता Header आणि Footer चा उपयोग काय होतो, तर आपले जे स्लाईड आहेत त्यात आपल्याला Header किंवा Footer इन्सर्ट करायचं असतील त्याचा उपयोग केला जातो. Header हा नॉर्मली काय असतो, पेजच्या हेडिंगला असतो आणि Footer हा काय असतो, पेजच्या शेवटी असतो. Header वरच्या साईडला येतो, Footer हा काय येतो, खालच्या साईडला येतो. कसा इन्सर्ट करायचा, तर Header Footer वर क्लिक करायचं, इथं Date and time आणि इथं बाय डिफॉल्ट काय असतात, डेट अँड टाईमचे फॉर्मॅट दिलेले असतात बघा. यातला आपल्याला जो हवा तो आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. हा काय होतो, हा Header असतो वरचा येतो. जर मला डेट अँड टाईम नको असेल तर मला दुसरं जे एखादं नाव गाव काही घ्यायचं असेल तर इथं फिक्सरवर क्लिक करायचं, इथं टाईप करायचं आणि तो घ्यायचा. आपण मला काय करूया, डेट अँड टाईम घेऊया. बघा इथं मी डेट अँड टाईम घेतला आणि इथं फक्त काय केलं, ॲप्लाय केलं. ॲप्लायचा अर्थ या काय होतो, तर फक्त एका सीटसाठीच ॲप्लाय होणार आणि ॲप्लाय टू ऑल म्हणजे काय, तर सगळ्या स्लाईडसाठी काय होणार, तो ॲप्लाय होणार. मी आता फक्त एक ॲप्लाय करतो. बघा इथं आला आहे Header. हा Header इथून काय करायचा, मूव्ह करून वर घ्यायचा. आला का वर? इथं फक्त बघा तुम्ही दुसऱ्या स्लाईडवर आला, दिसतोय का इथं? नाही दिसत. हा फक्त पहिल्या स्लाईडला काय आला, इन्सर्ट झाला आहे. मी पुन्हा इथं आलो, मला काय वाटलं हा नकोय मला, इथं मला फिक्स करूया. मला फिक्स पाहिजे असेल Pranali computer. मी इथं ॲप्लाय टू काय केलं, ऑल केलं, म्हणजेच काय सगळ्या ज्या स्लाईड आहेत त्यावर ॲप्लाय झालं पाहिजे. मग इथं ॲप्लाय टू ऑल केलं. बघा इथं पहिल्या स्लाईडवर आला आहे, दुसऱ्या स्लाईडवर आला आहे. इथून काय करावं लागणार प्रत्येकाला आपल्याला तर मूव्ह करून घ्यावं लागणार. इथून तुम्ही मूव्ह करून घेऊ शकता, पण हा काय आला आहे प्रत्येक स्लाईडवर आलेला आहे. त्यानंतर मला Footer हवा असेल तर इथं Footer वर क्लिक करायचं. मला जो Footer टाकायचा असेल जसं मी टाकलं एंड पेज, जे मला हवं ते टाकू शकतं. तर ॲप्लाय टू ऑल केलं तर काय होणार, सर्व स्लाईडला येणार. ॲप्लाय केलं तर फक्त करंट स्लाईडला येणार. तर ॲप्लाय टू ऑल करतो. बघा इथं सगळ्यात शेवटी आला आहे प्रत्येक स्लाईडवर, इथं तुम्हाला दिसतोय आलेला, दिसतोय का, दिसत आहे. त्यानंतर येतो Header Footer मध्ये Slide Number. माझा Slide Number इन्सर्ट करायचं असतील, आपण जसं पेज नंबर पेजला करतो तसं Slide Number स्लाईडला काय असतं ॲप्लाय टू ऑल करायचं. बघा इथं Slide Number आलेत, तर पहिली स्लाईड, इथं दुसरी स्लाईड, इथं तिसरी स्लाईड, असे स्लाईडचे नंबर पण इथून तुम्ही काय करता इन्सर्ट करून घेऊ शकता. मला Header Footer नको असतील तर इथून टिकमार्क काढून टाकायच्या, ॲप्लाय टू ऑल करायचं, इथून Header Footer काय होतात निघून जातात. त्यानंतर येतो ऑप्शन WordArt. याचा उपयोग काय होतो तर आपलं जे टेक्स्ट असतं त्या टेक्स्टला आपला कलर किंवा डिझाईनमध्ये हवं असेल तर इथून आपण ते टाईप करून घेऊ शकतो. इथं माझी हवी ती डिझाईनवर क्लिक करायचं, इथं आपला जो हवा इथून मूव्ह पण करू शकतो आपण. इथं आपल्याला हवा तो टाईप करायचा, जसं मी करतो इथं राम आलं का त्या स्टाईलमध्ये डिझाईनमध्ये, इथून आपल्याला हवी ती डिझाईन किंवा स्टाईल आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. मला वाटलं इथून डिझाईन बदलायचे तर मी इथून चेंज पण करू शकतो, मला हवी ती सिलेक्ट करून पण घेऊ शकतो. डिझाईन सिलेक्ट करून घेतल्यानंतर बघा इथं डिझाईनचा फॉर्मॅट मेनू आहे, इथून आपण त्याला फॉर्मॅटिंग करू शकतो. त्यानंतर येतो Date & time. मला Date & time select करून घ्यायचं असेल, इन्सर्ट करून घ्यायचं असेल तर Date & टाईमवर क्लिक करायचं. इथं बघा Header Footer जसं आहे सेम ती स्क्रीन आली आहे. इथं मी डेट सिलेक्ट केलं, ॲप्लाय टूवर म्हटलं. आता हा काय झाला बाय डिफॉल्ट Header झाला का, तर माझं सिलेक्शन कुठेही नव्हतं. जर माझं सिलेक्शन मी केलेलं असेल, जिथं माझं सिलेक्शन असेल तिथं काय होते डेट इन्सर्ट होते. जसे आता मी इथं सिलेक्शन केलं आहे, याच्यावर क्लिक केलं, हा फॉर्मॅट सिलेक्ट केला, ओके केलं, आले काय ते डेट एंटर केलं. बघा इथं पुन्हा डेट टाईमवर सिलेक्ट केलं, हा फॉर्मॅट आता सिलेक्ट केला, ओके आला. जिथं माझं सिलेक्शन असेल तिथं काय होतं Date & time हा तो इन्सर्ट होतो. जर माझं कुठं सिलेक्शन नसेल तर काय होतं तो Header आणि Footer मध्ये इन्सर्ट होतो. त्यानंतर मला Slide Number हवा असेल, इथं इन्सर्ट करून घ्यायचं असेल तर Slide Number वर क्लिक करणार, Slide Number काय होतो इथं इन्सर्ट केला. एखादा ऑब्जेक्ट इन्सर्ट करून घ्यायचा असेल मला तर ऑब्जेक्टवर क्लिक करायचं. ऑब्जेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर इथं सगळे ऑब्जेक्ट दिले असतात बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्ट आहेत. ह्यातला मला कुठला हवा असेल तो सिलेक्ट करायचं. जसं मी तिथं काय केलं, बिटमॅप इमेजवर क्लिक केलं, ओके केलं. आता काय होणार, तर माझी बिटमॅप इमेज काय होणार, ओपन होणार. आली का? हे मी क्लोज करतो. बघा इथे ही बिटमॅप इमेज आली आहे.
अशा प्रकारे आपण date and time, slide, object insert करून घेऊ शकतो. तसेच मला आता Equation इले सिलेक्ट करायचं असेल आणि इन्सर्ट करून घ्यायचं असेल, Equation म्हणजेच काय असतात, एक्झाम पेपरमध्ये आपल्याला बघितलं असेल आपण की वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युलेज असतात, ते आपण इथे इन्सर्ट करून घेऊ शकतो. यामध्ये आपण स्वतः पण तयार करू शकतो जर आपल्याला हवा असेल तर. इथून काय करतो, इन्सर्ट न्यूसुद्धा तयार करू शकतो. इथे बघा वेगवेगळे फॉर्म्युले दिलेत, आपल्याला हवं तर आपण इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो, त्याच्यामध्ये एडिट पण करू शकतो. हे कधी वापरतात जास्त करून आपले जे एक्झाम पेपर असतात यामध्ये सगळ्यात जास्त हे वापरले जातात. त्यात आपलं Symbol इन्सर्ट करून घ्यायचं असेल तर इथं सिम्बॉलचं ऑप्शन आहे, इथून इन्सर्ट करून काय होतं, आपला हवं तर Symbol सिलेक्ट करायचा, इन्सर्टवर क्लिक करायचं, क्लोज करायचं. बघा इथं Symbol आलेला आहे. अशा प्रकारे सिम्बॉलसुद्धा काय करू शकतो आपण इन्सर्ट करून घेऊ शकतो. त्यात तुम्हाला Video इन्सर्ट करायचं असेल तर Video क्लिक करायचं. ऑनलाईन Video इन्सर्ट करणार असाल, इंटरनेट चालू असेल तुमच्या कम्प्युटरचं, इथं ऑनलाईन Video सिलेक्ट करायचं. कम्प्युटरमध्ये एखादा आधीपासून असले Video करायचा असेल मला सिलेक्ट, तर इथं करायचं Video फ्रॉम पी सी. इथून तुमचं Video जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. जसं की बघा इथं Video आहेत जे असतील तुमच्याकडं, जसं आता माझ्याकडे इथं Video आहेत, ह्यातलं मी एखादा Video सिलेक्ट केलं आणि इथं इन्सर्टवर क्लिक केलं, ते काय ना Video इन्सर्ट होणार. झालं का इन्सर्ट? नको असेल तर इथून डिलीटसुद्धा मारू शकतो. सेम Audio इन्सर्ट काय असेल तर इथून Audio पण इन्सर्ट करू शकतो. तुम्हाला Audio रेकॉर्ड काय असेल तर इथं रेकॉर्ड Audio वर क्लिक करायचं, रेकॉर्डेड साऊंडवर इथं नाव टाकायचं काही आणि इथं स्टार्टिंग करायचं, ओके करायचं. इथून रेकॉर्डिंग काय होतं तुमचं चालू पण होतं. त्यानंतर तुम्हाला नको असेल तर हे काय करायचं, डिलीट मारून टाकू शकता. इथून Screen Recording करायचं असेल तुम्हाला आणि ती ॲड करायची असेल प्रेझेंटेशनमध्ये तर स्क्रीन रेकॉर्डिंगवर क्लिक करायचं. जो एरिया मला रेकॉर्ड करायचा आहे तो सिलेक्ट करायचा. मी एवढा सिलेक्ट करतो. इथं बघा रेकॉर्डवर स्टार्ट करायचं. इथं दोन ऑप्शन असतात. जेव्हा माऊसचा पॉईंट इथं मी घेऊन जातो त्यावेळेस ते काय होतं, शो होतं. साईडला घेतला की तो होतो हाईड होतो. इथं जर मी पिन करून ठेवलं तर ते काय होतं, शो होतं, हाईड होत नाही. त्यात बंद करण्यासाठी इथं क्लिक करायचं, मग ते काय होते, बंद होते. बघा इथं आलेलं आहे ती क्लिप रेकॉर्ड झाली, ती तुम्ही इथं इन्स्टॉल करून घेऊ शकता. इथून मी डिलीट पण मारू शकतो. अशा प्रकारे आपल्या प्रेझेंटेशनमध्ये आपण Video, Audio किंवा Screen Recording इन्सर्ट करून घेऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Header, Footer तसेच बाकीचे जे word art, date time, slide number, object, equation, symbol, video, audio, screen recording कसे ॲड करायचं हेही पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा Video आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन Video पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.